तेहरगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या तसेच एवल्यातील गोरक्षकांवर झालेल्या हल्लेच्या निषेधार्थ एवला शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला यावेळी सकाळपासूनच एवला शहर हे कडकडीत बंद ठेवण्यात आले होते यावेळी निषेध मोर्चा दरम्यान पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली शहरातील मुख्य रस्त्यावरून हा निषेध मोर्चा काढण्यात आला पर्यटनासाठी गेलेले हिंदू बांधवांवर बेचूट असा गोळीबार करून अठ्ठावीस भारतीय नागरिक त्या ठिकाणी मारले गेले त्यांना त्यांची धर्म कुठला हे विचारून त्यांना मारण्यात आलं तर या देशामध्ये धर्मनिरपेक्ष देश आहे असं म्हणण्याचं कारण काय आणि दिवसेंदिवस ह्या घटना वाढत चाललेल्या अनेक घटना यापूर्वी देखील झालेल्या आणि म्हणून आता सरकारनं भारत सरकारनं याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे पाकिस्तानवर हल्ला केला पाहिजे आणि ज्या ज्या लोकांनी त्या काश्मीरमधल्या लोकांनी यांना साथ दिली असेल अशा लोकांना हुडकून काढून त्यांना देखील गोळा घातला पाहिजे तरच अशा या प्रकारच्या कारवाया थांबतील अन्यथा निरापराध नागरिक पुन्हा पुन्हा मारले जातील आणि म्हणूनच आज या येवले शहरातून सर्व हिंदुत्ववादी नागरिक हा तहसीलवार मोर्चा नेणार आहे काश्मीर मध्ये काश्मीर मध्ये पेहगाम येते तो हिंदू बांधवांना पर्यटकावर जो हॅड हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही येवले शहरातील सर्व हिंदू बांधव त्या हल्ल्याचा आम्ही निषेध करत आहोत भारत सरकारने या हल्ल्याची त्वरित त्वरित दखल घेऊन या हल्ल्याच्या जे जे आहे पाकिस्तान या पाकिस्तानला निश्चित अद्दर घडवली पाहिजे अन्यथा हिंदू समाज अतिशय आक्रम होऊन यापुढे मोठं आंदोलन करण्याची शक्यता आहे आंदोलन करूच अशी सरकारला आम्ही विनंती करतो आणि त्यांनी पाकिस्तानला अद्दर घडवावी अशी आम्ही विनंती करतो हिंदू समाजाने जो मोर्चा काढलेला आहे एवढ्यामध्ये गोरक्षकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ तसेच काश्मीरमध्ये पर्यटकांवर जो हल्ला केलेला आहे क्रूर असा हल्ला केलेला आहे त्या संदर्भात कर सर्व हिंदू सकल समाज बांधव या घटनेचा तीव्र शब्दामध्ये असा निषेध करत आहे आणि सरकारने लवकरात लवकर या पाच दार्जिने अतिरेक्यांना धडा शिपावा अशी आमची पूर्ण सकल हिंदू बांधवांच्या वतीने विनंती आणि आज हा मोर्चा हो आम्ही जो हल्ला झाला त्याचा आम्ही जय निषेध करत हो, आहोत आणि एवढ्या कर्तरीत बंद करत हो, आहोत आणि जो काश्मीर जम्मू काश्मीर मध्ये जो, जो धर्म झाला धर्म विचारून जर तुम्ही गोल्याधार